आज आपण 45 गुणिले 3 याचा गुणाकार चौकट पद्धतीने कसा करायचा ते पाहणार आहोत. आता बघा, 45, 45 मध्ये दशकला किती आहेत रे?
दशकला.
हा, सांगा ओम.
4.
4. 4 दशक म्हणजे किती?
40.
40. पहिल्यांदा आपण यांची फोड करून घ्यायची आहे. आधी एककला किती आहेत?
5.
5. तर आता आपण काय करणार आहोत, इथं हे गुणाकार चिन्ह करायचं, इथं दशक लिहायचं आणि इकडच्या आकड्यामध्ये एकक लिहायचं. दशक किती आहेत? 4 दशक आहेत. किती दशक आहेत? 4 दशक, म्हणजे 40. आणि 5 एककचं 5. आणि आपल्याला गुणायचं कितीने आहे? 3 ने गुणायचं आहे, म्हणून गुणाकारच्या खाली चिन्हाच्या खाली 3 लिहून घ्यायचं. आता 3 पहिल्यांदा आपण दशकला गुणणार आहोत. कोणत्या संख्येला गुणायचं? दशक संख्येला. 3 3 शून्याला गुणल्यावर किती येत आहे?
0.
0. 3 चौक, 3चा पडा 4 पर्यंत म्हणायचं. किती येत आहे? 3 चौक 12चे 12 लिहायचं.
12.
आणि 3चा पडा 5 पर्यंत, 3 पाचे 15 लिहायचं.
15.
आता या दोघांची आपण काय करणार आहोत? बेरीज करायची आहे त्या इथं चौकटीत. पहिल्यांदा 120 लिहायचं. 120 अधिक 15.
15.
आता शून्यामध्ये 5 घातले, 5.
5.
2 मध्ये 1 घातला, 3.
3.
1 1च्या खाली काय आहे का?
नाही.
म्हणून 1चं 1. आपलं उत्तर किती आलं?
135.
म्हणजेच बघा, 45 गुणिले 3 बरोबर किती?
135.
135. समजलं का? आता हेच उत्तर आपण इथं लिहूयात, 135. ह्याला कोणता गुणाकार? चौकट पद्धतीने केलेला गुणाकार म्हणायचा. दुसरी अजून एक नाव आहे याला, लॅटिस पद्धत. ह्यालाच काय म्हणतात? लॅटिस पद्धत सुद्धा म्हणतात. आपण उभा गुणाकार करत होतो, हे चौकट पद्धतीचा गुणाकार आहे. समजलं का? आता तुम्ही करणार?